नमस्कार. मराठी साहित्याच्या जनक कारणांमध्ये आपण पहिल्या तीन लेक्चरमध्ये प्रतिभा पाहिलं, स्फूर्ती पाहिलं, कल्पनाशक्ती पाहिलं. तर आता या लेक्चरमध्ये आपण बहुश्रुतता हे देखील पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपण याच्या अगोदर आपण हा एक पॉईंट पाहिला होता, स्फूर्ती आणि नंतर चमत्कृती म्हणजे उत्प्रेक्षण शक्ती ज्याला आपण म्हणतो, तो पण पॉईंट पाहिलेला होता. हे थोडंसं रिव्हिजन करून तुम्ही घ्या एकदा. ज्यांनी लेक्चर पाहिलेले नसतील त्यांनी आधीचे लेक्चर पाहून घ्या. उत्प्रेषण शक्ती. आता बहुश्रुतता या विषयाकडे येऊयात. बहुश्रुतता जर शब्दाची फोड केली ना, तर बहु म्हणजे थोडंसं अनेक, बहु म्हणजे अनेक, मल्टिपल अँगल्सनी केलेला विचार आहे की नाही. तर साहित्य निर्मितीमध्ये ह्याचा काय रोल असू शकतो? मग बहुश्रुतता कशाला म्हणायचं? बहुश्रुतता शब्दाचं जर फोड करायची झाली मराठीमध्ये तर ती अशा प्रकारे होऊ शकते की बहुश्रुतता म्हणजे विविध प्रकारचं वाचणं, विविध प्रकारचं ऐकणं, त्यासोबतच ज्ञान मिळवणं. म्हणजे फक्त शालेय ज्ञान न घेता विविध साहित्य प्रकार असतील, भाषा असतील, संस्कृती, परंपरा, तत्त्वज्ञान, समाजशास्त्र, इतिहास, धर्म या सगळ्या अँगलनी त्याचा जेव्हा विचार केला जातो, मग त्याच्यामध्ये लोककथा असतील, साहित्य परंपरा असतील, यांचा देखील समावेश होतो. या अँगलनी जेव्हा सगळ्यांचा विचार होतो त्यावेळेस त्याला खऱ्या अर्थाने बहुश्रुतता म्हटलं जातं. म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर बहुश्रुतता म्हणजे अनेक गोष्टींबद्दलचं सखोल आणि विस्तृत ज्ञान. अनेक अनेक गोष्टींबद्दलचं सखोल आणि विस्तृत अशा प्रकारचं ज्ञान, अनेक, ठीक आहे, गोष्टींबद्दलचं सखोल आणि विस्तृत ज्ञान म्हणजे तुमची बहुश्रुतता. ठीक आहे. आणि हे बहुश्रुतता हा गुण कोणाकडे पाहिजे? जो साहित्य लिहिणार आहे ना त्याच्याकडे पाहिजे. आता मराठी साहित्यामध्ये मग साहित्य निर्मितीमध्ये याचा वापर कशा पद्धतीने होऊ शकतो साहित्य निर्मितीमध्ये? आता इथं त्यांनी तेच सांगितलेलं आहे की जेव्हा एखादा लेखक संपन्न आणि बहुपर्यायी मतं आपल्यासमोर व्यक्त करतो ना साहित्यामधून, त्यावेळेस त्या विषयाला वेगवेगळ्या प्रकारची छटा मिळते. त्यासोबतच एखाद्या विषयाबद्दल सखोल ज्ञान हे त्या बहुश्रुततेमुळं मिळू शकतं. याच्यामुळे काय होतं तर नवे संदर्भ आपल्याला प्राप्त होऊ शकतात, नवे संदर्भ, नवा दृष्टिकोन आहे की नाही. याच्यातून एखादा साहित्यकृती जर तुम्ही अनुभवली तर साहित्यकृतीमध्ये पाश्चिमात्य तत्त्वज्ञानाचं कम्पॅरिझन किंवा तुलना ही भारतीय परंपरेशी केली जाते. संत परंपरा, आधुनिक विज्ञान यांचा सहसंबंध जोडण्याचा प्रयत्न अनेक लेखकांनी त्यांच्या साहित्यकृतीमधून केलेला पाहायला मिळतो. म्हणजे हे सगळं कशामुळे होतं तर तुमच्या बहुश्रुतता या गुणामुळे होतं. या सगळ्याचा परिणाम वाचक वर्ग अधिक पद्धतीने यांच्याकडे आकर्षित होतो. आता यांची उदाहरणं जर तुम्हाला द्यायची झाली ना तर तुम्ही कोणाची देऊ शकताय? तुम्ही पु ल देशपांडे यांचं उदाहरण देऊ शकताय.
पु ल देशपांडेंची शैली जरी विनोदी असली, आपल्या सगळ्यांना पु ल देशपांडे हे माहिती आहेत आणि त्यांची शैली विनोदी आहे हे पण आपल्याला माहिती आहे, पण त्यांना संगीताचं उत्तम ज्ञान होतं, त्यांना साहित्याचं, त्यासोबत नाटकांचं, त्यासोबतच तत्कालीन परिस्थितीचं, तत्कालीन दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या घडामोडींचं आणि मी याहून अधिक म्हणेल तर मानसशास्त्र ज्याला म्हणतो, या सगळ्यांचं सखोल ज्ञान या पु ल देशपांडे या व्यक्तीकडं होतं. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने साहित्यिक म्हणून ते आपल्या सगळ्यांच्या स्मरणात आज आहेत. तर त्याला महत्त्वाचा गुण त्यांच्याकडे जो होता तो आहे बहुश्रुतता. आता तुम्ही वि स खांडेकरांचं जरी उदाहरण घेतलं, वि स खांडेकरांची ययाती कादंबरी जर तुम्ही वाचली ना, तर आपल्याला त्याच्यामध्ये वेद पुराणांचा संदर्भ तर आढळतोच, पण त्यासोबतच मनोविश्लेषण, आधुनिक मनोविज्ञान यांचा देखील एक चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट संगम हा त्या कादंबरीमध्ये पाहायला मिळतो. आता संत ज्ञानदेव, संत तुकाराम, संत नामदेव, नामदेवाची अभंगवाणी आपल्याला पेपर 2ला आहे MPSCच्या विद्यार्थ्यांना, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळेल की त्या संत कवींनी वेदांचं, उपनिषदांचा ज्या पद्धतीने अभ्यास केला आहे, त्याच्यामधून त्यांनी जे ज्ञान मिळवलं ते ज्ञानाला आणखीन मोघम बनवून, आणखीन आकर्षक बनवून सोप्या भाषेमध्ये आणण्याचं काम संत साहित्यामधून केलेलं पाहायला मिळतं. ठीक आहे, हे अशी 2-3 उदाहरण देऊन तुम्ही बहुश्रुतता एक्सप्लेन करू शकता. हे मी जे बोलतो आहे ना ते तुम्ही डायरीमध्ये नोट डाऊन करून ठेवत जा. त्याचा फायदा तुम्हाला जेव्हा तुम्ही रिव्हिजन करायला बसाल तर ते तुम्हाला रिव्हिजन करायला सोपं जाईल. इथं त्यांनी ते सांगितलेलं आहे, याच्याकडे येऊयात आपण. बहुश्रुतता प्रतिभेच्या नंतर फक्त केवळ साहित्य हे प्रतिभेच्या जोरावर निर्माण होत नाही, तर अनेक तपशिलांची गरज भासते. त्या तपशील देण्यासाठी बहुश्रुततेची आवश्यकता असते, म्हणजे सखोल ज्ञानाची आवश्यकता असते, विस्तृत ज्ञान, सखोल ज्ञान. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलं की कथानाटकातील संवाद, पोशाख, तिथल्या चालीरीती, त्यातला परिसर कसा असेल, तर त्या गोष्टीचं निवेदन देताना तुम्हाला बहुश्रुतता ही आवश्यक भासते. ठीक आहे, म्हणजे आता एखाद्याला चरित्र जर लिहायचं असेल ना, उदाहरण देताना उदाहरण त्यांनी काय दिलं, चरित्राचं तुम्हाला लिहायचं चरित्र, तर फक्त त्या व्यक्तीबद्दल माहिती असून चालणार नाही, तर तत्कालीन सामाजिक परिस्थिती काय होती, राजकीय परिस्थिती, सांस्कृतिक जीवन कसं होतं, आहे की नाही, सगळ्यांची माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून संस्कृत साहित्यिकांनी त्यांनी तेच म्हटलेलं आहे की बहुश्रुततेला प्रतिभेच्या खालोखाल महत्त्व दिलेलं पाहायला मिळतं. ठीक आहे, वेदविषयांचे ज्ञान मिळते, विद्वत्तेबरोबर प्रतिभा आवश्यक असते. हेच मी सांगितलेलं आहे, तुम्ही थोडंसं वाचून घ्या पॉज करून.